तुम्ही यातली कुठली पुस्तके वाचली आहेत? या चॅनलवरती एकूण एकोणीस पुस्तकांचा पुस्तक परिचय आहे, जरूर ऐका. सावर रे भाग चार, लेखक प्रवीण दवणे. दैनंदिन पर्यावरण, लेखक दिलीप कुलकर्णी. कथारूप महाभारत, मूळ इंग्रजी कमला सुब्रमण्यम, अनुवाद मंगेश पाडगावकर, खंड दोन आणि खंड एक. वीस मिनिटे तंदुरुस्तीसाठी, लेखक शैली बात्रा, अनुवाद गंगाधर महांबरे. पृथ्वीवर माणूस उपराच, लेखक डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी. व्हायरस, लेखक जयंत विष्णू नारळीकर. याच लेखकाचे अजून एक पुस्तक अभयारण्य. Sidney Sheldon, The Sky is Falling, अनुवाद माधव कर्वे. आनंदी शरीर आनंदी मन, लेखक डॉक्टर लिली जोशी. शब्द कविता संग्रह, मंगेश पाडगावकर. हा तेल नावाचा इतिहास आहे, लेखक गिरीश कुबेर. झुळूक, लेखिका मंगला गोडबोले. अमेरिका, लेखक Anil Avachat. Cheaper by the Dozen, Frank Gilbreth, Arne Carey, अनुवाद मंगला निगुडकर. आभाळ वाटांचे प्रवासी, लेखक किरण पुरंदरे. पक्षी पाणथळीतले, लेखक किरण पुरंदरे. पक्षी आपले सख्खे शेजारी, लेखक Kiran Purandare. Last but not least, स्वतःविषयी, लेखक अनिल अवचट. या सर्व पुस्तकांचा पुस्तक परिचय चॅनलवरती उपलब्ध आहे. जरूर ऐका, आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करा.